आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणी शहरासह परिसरात चोरी व लुटमारीच्या घटना वाढल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. उपनिरीक्षक उमादेवी. निपाणी शहरासह परिसरात दिवसेंदिवस चोरी लुटमारीच्या घटना वाढत आहेत. चोरीचे प्रकार रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्नशील असून पोलिसांबरोबरच नागरिकांची जबाबदारी असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी आयोजित पत्रकार बैठकीत केले. उपनिरीक्षक उमादेवी पुढे म्हणाल्या, महिलांनी सार्वजनिक ठिकाणी फिरताना सोन्याचे दागिने घालू नये. अंधारात आणि पहाटेच्या वेळी कमी रहदारी असलेल्या भागात एकटे फिरू नये. मास्क घालून किंवा हेल्मेट घालून संशयास्पद दुचाकीवरून नागरिक दिसल्याचे आढळल्यास त्यांची तक्रार पोलिसात करावी. निर्जन भागात एकटे फिरू नये. यात्रा आणि गर्दीच्या ठिकाणी पैशाचं पाकिट, मोबाईल आणि मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा. घरात सोन्याचे दागिने, पैसे आणि मौल्यवान वस्तू असतील तर ते बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्याची व्यवस्था करावी. घरासमोर व रस्त्यावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत. बसमध्ये आणि बस स्थानकावर प्रवास करताना आपले दागिने, पैसे आणि मोबाईल सुरक्षित ठेवावेत. सध्या शहर पोलीस ठाण्यात चाळीस पोलीस कर्मचारी कार्यरत असून बंदोबस्तासाठी ही संख्या अपुरी पडते. निपाणी शहरात प्रामुख्याने साठ सराफी दुकाने व चाळीस बँकांचा समावेश आहे. त्या ठिकाणी सुरक्षितता असणं गरजेचं आहे, मात्र तसे दिसत नाही. अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष होत आहे. नागरिकात जनजागृतीसाठी महाविद्यालयामधील एनसीसी व व्हाईट आर्मीच्या विद्यार्थ्यांसोबत जनजागृती करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, अशा सूचना त्यांनी देत नागरिकांना यापुढे सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
के लिए अंदर आए तो उसको देखने के लिए लगता है ना, ऐसा नहीं अंदर लगा रहा है, लगा रहा है सबके दुकान में है, बट अंदर है, उसका कैश काउंटर में है. तो क्या उसके I mean फायदा क्या है इसमें? टोटली इसका कैसे करने को उसको नहीं दिमाग में नहीं हो रहा.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.